तर फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे अंडा भुर्जी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कांदा टोमॅटो घालून. तर पहा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर पहा फ्रेंड्स, मी इथे घेतले आहे तीन अंडे अंडे भुर्जी बनवण्यासाठी. तर तुम्ही तुम्हाला जेवढे अंडा भुर्जी बनवायचे आहे त्या हिशोबाने अंडी घेऊ शकता. तर कढई तापायला ठेवली आहे गॅसवर. दोन ते तीन चमचे ह्यामध्ये मी तेल घालते. तेल छान गरम झाले की मी ह्यामध्ये घालणार आहे उभा चिरून घेतलेले दोन ते तीन कांदे. लगेचच मी ह्यामध्ये टोमॅटोही घालून घेणार आहे. तर इथे मी एक टोमॅटो चिरून घेतला आहे. अर्धा चमचा मी ह्यामध्ये घालणार आहे आलं लसूण पेस्ट, जी मी पंधरा दिवसाची ऑलरेडी तयार करून ठेवलेली असते. छान असे कांदा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आणि कांदा आणि टोमॅटो मऊ झाल्यानंतर आपण ह्यामध्ये घालणार आहोत सुके मसाले. पाव चमचा मी ह्यामध्ये हळद घालते. दोन चमचे मी इथे लाल मिरची पावडर वापरणार आहे. लाल मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा ह्यामध्ये मी घालणार आहे गरम मसाला. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून आपण हे छान प्रकारे परतून घेऊया. थोडंसं तुम्हाला जर हे कोरडं वाटत असेल तर अगदी किंचित असा पाण्याचा शिपका ह्यामध्ये मारायचा. तर मी इथे मोजून एक चमचा, आपण जो पोहे खायचा चमचा असतो त्याने ह्यामध्ये पाणी घातलेले आहे. तेल सुटेपर्यंत आपण हे छान परतून घेणार आहोत. त्यानंतर फ्रेंड्स, आपण ह्यामध्ये घालणार आहोत भरपूर अशी कोथिंबीर. भरपूर अशी कोथिंबीर सर्व भाज्यांमध्ये नक्कीच घाला, ह्याने भाजीला खूपच छान टेस्ट येते. कोथिंबीर छान प्रकारे ह्यामध्ये परतून घेऊया. त्यानंतर आपण एक एक अंडे ह्यामध्ये फोडून घालणार आहोत. गॅस हा आपण मंद आचेवर करायचा आहे. मी घेतले तीन अंडे, एक एक फोडून सर्व ह्यामध्ये मी अंडे घातलेले आहे. इथे लक्षात ठेवा, गॅस हा आपल्याला मंद आचेवर करूनच ह्यामध्ये अंडे सोडून घ्यायचे आहे. सर्व अंडे ह्यामध्ये मिक्स करून घेऊया. गोल गोल घुमवत मी ह्यामध्ये अंडे मिक्स करून घेत आहे. गॅस हा अजूनही मंद आचेवरच आहे. छान प्रकारे हे परतून घ्यायचं, जसे मी व्हिडिओमध्ये करत आहे त्याप्रमाणे करा. तर दहा मिनटं परतल्यानंतर फ्रेंड्स आपली अंडा भुर्जी तयार आहे. तर मी छान प्रकारे हे फोडून घेतलं आहे. तर फ्रेंड्स पहा, अशी आपली साधी सोपी अंडा भुर्जी तुम्ही डब्यासाठी किंवा टिफिनसाठी नक्कीच करा. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.